नमस्कार मित्रांनो, मी मोनिका तुम्हा सर्वांचं महाजॉब्स आणि योजना या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयीची एक महत्त्वाची अपडेट जी आहे ती पाहणार आहोत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठीचे जे अर्ज केले गेलेले आहेत त्याची छाननी आता सुरू झालेली आहे. त्यामध्ये बरेच अर्ज हे रिजेक्ट झालेले आहेत. मग त्यामध्ये बरेच सारे कारणं दिलेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं कारण हे आहे की फॉर्म जो तुम्ही भरणार आहात तो मराठीमध्ये न भरता इंग्लिशमध्ये फॉर्म भरायचा. कारण बऱ्याचदा काय होतं की मराठीमधील तुमच्या नावाचा उच्चार आणि इंग्लिशमधील नावाचा उच्चार वेगळा होतो, कुठेतरी स्पेलिंग मिस्टेक होतात. मराठीमध्ये वेगळं असतं, इंग्लिशमध्ये स्पेलिंग बऱ्याचदा वेगळे असतात. त्यामुळे फॉर्म भरताना हा तुम्ही इंग्लिशमध्येच भरायचा. यानंतर अजून एक महत्त्वाची अपडेट अशी आहे की ज्या महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत अशा महिलांच्या खात्यावरती शासन हे एक रुपया टाकणार आहे आणि हे एक रुपया हे टेक्निकल टेस्टिंगसाठी ते जमा करणार आहेत. ज्या महिलांच्या खात्यावरती सक्सेसफुली हा एक रुपया जमा होईल त्याच महिलांच्या खात्यावरती एकोणवीस ऑगस्टला पहिला हप्ता जमा होणार आहे. महाराष्ट्र शासन या योजनेसाठीचा पहिला हप्ता हा एकोणवीस ऑगस्टला जमा करणार आहे आणि त्या दिवशी दोन हप्ते जमा होणार आहेत, म्हणजे जुलै महिन्याचा आणि ऑगस्ट महिन्याचा, असे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. या योजनेसाठी तुम्ही नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनवरूनही अर्ज करू शकता. यासोबतच महाराष्ट्र शासनाने एक पोर्टल लॉन्च केलेलं आहे, त्याच्यावरूनही तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर तुम्ही ऑफलाईनही अर्ज करू शकता. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या गावातील अंगणवाडी सेविकेची भेट घ्यावी लागेल. आता ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्या महिलांनी जे काही कारणं दिलेले आहेत फॉर्म रिजेक्ट करण्यासाठीचे त्याची पूर्तता करायची आहे, बरोबर कागदपत्रे अपलोड करून फॉर्म भरायचा आहे किंवा ऑफलाईन फॉर्म भरलेला असेल तर ती बरोबर कागदपत्रेही त्या अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्यायची आहे, ते तुमचा फॉर्म ऑनलाईन भरून देईल. मित्रांनो, या योजनेस अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट देण्यात आलेली आहे. त्यामुळे फॉर्म भरताना हा काळजीपूर्वक भरा, व्यवस्थित भरा, कुठल्याही चुका होऊ देऊ नका. फॉर्म हे दोनदा भरू नका. एकदा जर तुमचा अपलोड झाला असेल, एकदा तुम्ही फॉर्म भरला असेल तर तो एकतर अप्रूव्ह होईल किंवा डिसअप्रूव्ह होईल. डिसअप्रूव्ह झाल्यावर तुम्हाला परत एकदा फॉर्म भरता येणार आहे, परंतु डिसअप्रूव्ह होण्याच्या अगोदर फॉर्म भरू नका किंवा तो रिजेक्टही होईल. रिजेक्ट हा फक्त कागदपत्रे रिजेक्ट होत आहे, फॉर्म रिजेक्ट होत नाहीये. तुम्ही तुमचा पहिलाच फॉर्म एडिट करू शकता. फक्त ज्यांचे डिसअप्रूव्ह झालेले आहेत त्यांनाच नव्याने फॉर्म भरायचा आहे. त्याच्यामुळे कुठलीही घाई न करता शासनाकडून जे उत्तर येईल त्याच्यानुसार तुम्ही रिॲक्ट करा. जर तुमचे दोनदा फॉर्म भरले गेले तर ते फॉर्म रिजेक्ट होण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे फॉर्म हे काळजीपूर्वक भरा. मित्रांनो, महाराष्ट्र शासन या योजनेची प्रक्रिया जी आहे ती खूप जलद करत आहे, त्याच्यामुळे या योजनेचा लाभ हा सर्व महिलांना मिळणार आहे. त्यामुळे कुठलीही घाई न करता व्यवस्थित अर्ज भरा. जर काही तुमचे प्रश्न असतील तर ते माहितीगाराला विचारा किंवा तुम्ही मलाही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी त्याची उत्तरे नक्की देईल. मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. महाराष्ट्र शासन ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत किंवा भविष्यामध्ये अप्रूव्ह होतील अशा महिलांच्या खात्यावरती एक रुपया जमा करणार आहे, जेणेकरून ते टेक्निकल टेस्टिंग करू शकतील. मित्रांनो, मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो मी आशा करते की तुम्हाला ही सर्व माहिती व्यवस्थित समजली असेल. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही बिनधास्त विचारा, मी त्याची उत्तरे नक्की देईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. या योजनेसाठीच्या अपडेट्स मी वेळोवेळी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.